श्रद्धास्थान असलेल्या भैरवनाथाच्या मंदिरामध्ये सकाळपासून विविध धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. होमहवन असेल, विधिवत असेल किंवा कलश रोहणाचा देखील कार्यक्रम संपन्न झाला आणि सायंकाळी हरिभक्त पारायण बावस्कर महाराजांचा कीर्तनरूपी सेवा या ठिकाणी संपन्न झालेली. आता कार्यक्रमाला खूप उशीर झाला आहे. आग्रह होता सगळ्या सहकाऱ्यांचा, ग्रामस्थांचा की आमदार तुम्ही या कार्यक्रमाला आलं पाहिजे, परंतु आज अक्षय तृतीया आणि बऱ्याच लगीन सराई होते, कार्यक्रम देखील होते, पण जायचे गावाला एवढं मात्र नक्की ठरवलं होतं की काही उद्या पण शिळीमला पोचायचं. या निमित्तानं सगळे ग्रामस्थ भेटतात, आया बहिणी भेटतात आणि ज्यांनी खऱ्या अर्थानं मला माझ्या अडचणीच्या काळात साथ दिली ती सुद्धा सगळी जीवापाड प्रेम करणारी जीवाभावाची माणसं भेटतात. गावामध्ये आज आपल्या आलो, मंदिराचं काम पाहिलं, जसं आपल्या स्वतःच्या घराचं किंवा वास्तूचं काम करतो असं नीटनेटकं देखणं मंदिर तुम्ही सर्वांनी उभं केलं. मी मनापासून तुम्हा सर्वांचं अभिनंदनही करतो आणि आभारही मानतो. मी विचारलं, मी किती फंड दिला मला ते तरी सांगा राव. बोलावलंय मग आवडीनं, किती दिला?
40 40 दिलाय. 20
मंदिर किती सगळे खर्च आला? 60 कोटी कुठं?
एकच्या वरती.
60 लाख कोण आणले?
लोकवर्गणीतनं, लोकसहभागातनं.
अजून कुणाचे द्यायच्यात?
काम सभोवतालचं आहे ना अण्णा, हे पूर्ण.
किती आहे? किती ते तर सांगा.
हा.
आता सत्कार घ्यायचा इथे आपण.
ते पण भरपूर काम आहे मोठं. पूर्ण फ्लोरिंगचं काम राहिलेलं आहे, फक्त मंदिर झालंय, कळस शिखर बसलेलं आहे.
तुम्ही आपल्या सर्वांचं ग्रामदैवत किंवा आपल्या सर्वांची श्रद्धा म्हणजे मंदिर उभं केलं, यासाठी जवळपास 50-60 लाख रुपये तुम्ही स्वतःचे उभे केले. इथून पुढं जे काय काम असेल एक पैसा तुम्ही देऊ नका, अख्खी जबाबदारी माझी.
हा.
काय लागेल, कंपाऊंड करायचं, पेव्हिंग ब्लॉक बसवायचे, कॉन्क्रीट करायचं, अजून काय काम असेल 25 लाख लागू दे, 40 लाख लागू दे, 50 लाख लागू दे, मी इथं द्यायला तुम्हाला बांधील आहे. आणि जे सांगितलं ते मी 100% पूर्ण करील. आज आपण मंदिराचं काम केलं, तसं गावातल्या काही अडचणी असतील, काही कामं आहेत. आता तुम्ही मला आमदार कामं करताच निवडलाय, त्यामुळं कामं तर केलीच पाहिजे, नाही केली तर परत जसं महाराजांनी सांगितलं की प्रेम करतात, पण मावळातली माणसं जेवढी प्रेम करतात तेवढं जर कोणी नादी लागलं तर त्याला डबल उलटावी करतात. त्यामुळं कुणाच्याही नादी लागा, माझ्या मावळातल्या माणसाच्या नादी लागायचं नाही. एवढं प्रेम करणारी माणसं आहेत, साधी आहेत, भोळी आहेत, तेवढीच प्रामाणिक आहेत आणि तेवढीच जीवाला जीव देणारी सुद्धा माणसं ही माझ्या मावळात आहेत, याचा मला नक्कीच अभिमान आहे. आणि शेवटी आपण सगळी जीवापाड प्रेम करणारी माणसं आज एका भक्तिभावाने या ठिकाणी जमलेलो आहोत. उद्याच्या काळात देखील तुमच्यासोबत राहून ज्या काही अडचणी मला सोडवता येईल तेवढा सोडवील. रस्ते आता चांगले होत आहेत. आपल्याला लोणावळ्याला जायचं असेल किंवा काले कॉलेजला जायचं असेल तरी आपण लवकर जायला लागलो. मधलं थोडंसं ते राहिलं ते काढून टाकतो एवढ्या महिन्याभरात. ते एक तुकडा राहिले ते खराब, ते मी काढून देतो.
हम्म.
रोड चांगले करीन, सगळं करीन, पण तुम्ही जमीन विकू नका. नाही तर मी रोड करायचो आणि जमिनी लोकांना विकायची. तुमच्या जमिनीचे भाव वाढायला लागले, तुम्हाला परत अजून भाव वाढतील, तुम्ही काय काळजी करू नका. ते काय खाली येणार नाही. आपल्या पूर्वजांनी, वडिलांनी, आपल्या आजा पंजांनी जे काय आपल्यासाठी जपून ठेवलं, हे जरी जपलं तरी आपल्यासारखे श्रीमंती कुणालाच नाही, एवढंच मी तुम्हाला प्रार्थना करतो. आणि आपण तेवढं जपा. उद्याच्या काळात जे काही तुम्हाला लागेल, आरोग्याकरता असू दे, मुलांच्या शिक्षणाकरता असू दे, जिथं जिथं मला तुम्ही हाक द्याल त्या हाकेला ओ देण्याची जबाबदारी या सुनील शेळकेची आहे. एवढंच तुम्हाला आज पवित्र अशा प्रांगणातून सांगतो. आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांना या कार्यक्रमाच्या निमित्तानं शुभेच्छा व्यक्त करत असताना ग्रामदैवत भैरवनाथाला प्रार्थना करतो, या भागातील सर्व माझ्या वडीलधाऱ्यांना, आया बहिणींना, माझ्या सहकाऱ्यांना, ज्यांनी जीवापाड प्रेम केलं त्या सगळ्यांनाच उदंड निरोगी आयुष्य लाभो आणि ज्यांनी प्रेम नाही केलं, जे सोडून गेले त्यांनाही लाभो. सगळ्यांचं चांगलं हो एवढीच भगवंताच्या, ग्रामदैवताच्या, भैरवनाथाच्या प्रार्थना करतो. तुम्ही या कार्यक्रमाला बोलवलं त्याबद्दल सर्वांचे आभार मानून थांबतो. रामकृष्ण.